गण गण गणात बोते. अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक Shegaon निवासी समर्थ सद्गुरू Shree sant gajanan maharaj की जय. नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये Shree sant gajanan maharaj यांच्याबद्दल माहिती पाहणार आहोत. Sant गजानन महाराजांची ऐतिहासिक पार्श्वभूमी, Gajanan maharaj हे कोणता अवतार आहेत, गजानन महाराजांना काय आवडते, महाराजांचे Shegaon कोणत्या जिल्ह्यात आहे, गजानन महाराजांचे गुरु कोण होते आणि महाराजांनी समाधी कधी घेतली याबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. गणगण गणात बोते या जयघोषाने अवघी Shegaon नगरी दुमदुमून जाते. विदर्भाची पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या Shegaon येथे Sant gajanan maharaj यांचा एकशे अठ्ठेचाळीसावा प्रकट दिन रविवार दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी साजरा केला जाणार आहे. माघ वद्य सप्तमी या तिथीला महाराजांचे Shegaon त प्रथम आगमन झाले होते. या ऐतिहासिक दिनानिमित्त Shegaon च्या श्री गजानन महाराज संस्थानमध्ये तयारी सुरू झाली आहे. राज्यासह परदेशातूनही लाखो भक्त दर्शनासाठी दाखल होत असतात. हिंदू पंचांगानुसार Sant gajanan maharaj यांचा प्रकट दिन दरवर्षी माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील सप्तमी माघ वद्य सप्तमी या तिथीला साजरा होतो. दोन हजार सव्वीसमध्ये ही तिथी आठ फेब्रुवारी रोजी येत आहे. आठ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस वार रविवार या रोजी Sant gajanan maharaj यांचा प्रकट दिन साजरा केला जाणार आहे. प्रकट दिनानिमित्त Shegaon संस्थानमध्ये सात दिवस आधीपासूनच श्री गजानन विजय ग्रंथाच्या पारायणास सुरुवात होते. मुख्य दिवशी म्हणजे आठ फेब्रुवारीला पहाटे काकड आरती, त्यानंतर महापूजा आणि अभिषेक असे धार्मिक विधी पार पडणार आहेत. Sant gajanan maharaj अठराशे अठ्ठ्याहत्तरमध्ये माघ वद्य सप्तमीच्या दिवशी Shegaon मध्ये पहिल्यांदा प्रकट झाले होते. बंकटलाल अग्रवाल आणि दामोदर पंत कुलकर्णी यांनी त्यांना एका उकिरड्यावर अन्नाचे कण वेचताना पाहिले होते. अत्यंत शांत आणि विदेही अवस्थेत असलेल्या या महापुरुषाने पुढील बत्तीस वर्ष Shegaon त वास्तव्य करून लाखो भक्तांना भक्तीचा आणि समतेचा मार्ग दाखवला. त्यांनी आठ सप्टेंबर एकोणीसशे दहा रोजी ऋषीपंचमीच्या दिवशी समाधी घेतली. श्री गजानन महाराज हे कोणाचे अवतार आहेत याबद्दल अनेक मतप्रवाह असले तरी अनेक भक्त त्यांना भगवान गणेशाचा आणि काही जण श्री दत्तात्रय आणि श्री समर्थ रामदास स्वामी यांचा अवतार मानतात, जे एक Sant आणि गुरु होते. ते बुलढाणा जिल्ह्यातील Shegaon येथे अठराशे अठ्ठ्याहत्तरमध्ये प्रकट झाले आणि एकोणीसशे दहामध्ये त्यांनी संजीवन समाधी घेतली.
थोडक्यात सांगायचं म्हटलं तर Gajanan maharaj हे एकाच अवताराचे नसून वेगवेगळ्या भक्तांच्या श्रद्धेनुसार ते गणेश, दत्त किंवा समर्थ रामदास स्वामींच्या रूपात प्रकट झाले असे मानले जाते. बुलढाणा जिल्ह्यातील Shegaon हे प्रसिद्ध तीर्थक्षेत्र आहे. श्री गजानन महाराज यांचे वास्तव्य लाभलेले हे ठिकाण विदर्भातील पंढरपूर म्हणून ओळखले जाते. महाराजांच्या समाधीस्थळावर एक भव्य मंदिर बांधले गेले असून त्याची व्यवस्था देखील गजानन महाराज संस्थान पाहते. गजानन महाराजांना झुणका, ज्वारीची भाकरी, पिठलं, आंबाडीची भाजी, मिरचीचा ठेचा, चहा आणि पिठी साखर असे साधे पारंपरिक पदार्थ आवडत असत. झुणका आणि ज्वारीची भाकरी हा त्यांचा अत्यंत आवडता प्रसाद होता. बेसन पिठापासून बनवलेली ही करी त्यांना प्रिय होती. पण त्याहूनही त्यांना Bhakti, प्रेम, प्रामाणिकपणा आणि साधेपणा आवडत असे आणि ते सर्व धर्माच्या लोकांना एकत्र राहण्याचा संदेश देत होते. Bhakti आणि प्रेम, साधेपणा, सर्वधर्म समभाव, सत्य आणि नम्रता हे त्यांच्या आवडीचे तत्वज्ञान होते. गणगण गणात बोते या मंत्राचा जप करून ते सर्वत्र देवांचे अस्तित्व दर्शवत असत. गजानन महाराजांचे गुरु कोण होते याबद्दल विविध मतप्रवाह असले तरी अनेक मान्यतानुसार अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ हे त्यांचे एक महत्त्वाचे आध्यात्मिक मार्गदर्शक होते. त्यांच्याकडे ते बालपणी राहिले. तसेच भगवान परशुराम हे त्यांचे उच्च तत्व आणि आध्यात्मिक गुरु होते, ज्यांनी त्यांना दीक्षा दिली असे सांगितले जाते. त्यांच्या जीवनात श्री वासुदेव सरस्वती, नरसिंह बाबा यांसारख्या इतर संतांचाही प्रभाव होता, पण स्वामी समर्थ महाराज आणि परशुराम हे प्रमुख मानले जातात. गजानन महाराजांच्या आध्यात्मिक प्रवासामध्ये अक्कलकोटचे स्वामी समर्थ आणि भगवान परशुराम यांची महत्त्वपूर्ण भूमिका होती, ज्यामुळे त्यांना परमसद्गुरू म्हटले जाते. आठ सप्टेंबर एकोणीसशे दहा रोजी त्यांनी संजीवन समाधी घेतली, जी एखाद्याच्या शारीरिक शरीरातून ऐच्छिक माघार घेण्याची प्रक्रिया मानली जाते. त्यांच्या समाधीची ही तिथी दरवर्षी श्री पुण्यतिथी उत्सवाचा भाग म्हणून स्मरणात ठेवली जाते. त्यांच्या प्रथम दर्शनाची तारीख एक शुभ दिवस मानली जाते आणि प्रकट दिन सोहळा म्हणून साजरी केली जाते. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.